नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दोन हजार पंचवीसची फाईड जागतिक ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धा कोणी जिंकलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, प्रणव व्यंकटेश असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? प्रणव व्यंकटेश असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी दोन हजार पंचवीस मध्ये झालेली फाईड जागतिक ज्युनियर बुद्धिबळ चॅम्पियनशिपचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. क्लिअर? प्रणव व्यंकटेश असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारत आणि कोणत्या सरकारने भारतीय नौदलासाठी एकूण किती राफेल विमाने खरेदी करण्यासाठी आंतर सरकारी करारावरती स्वाक्षरी केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लक्षात घ्या, भारताने फ्रान्स देशासोबत या ठिकाणी हा आंतर सरकारी करार या ठिकाणी केलेला आहे. कशासाठी? तर आपल्या भारतीय नौदलासाठी एकूण जवळपास या ठिकाणी जे काही राफेल विमाने खरेदी करण्यासाठी जो काही करार आहे तो या ठिकाणी केलेला आहे. दोन तीन पॉईंट ते लिहून घ्या. कोणत्या ठिकाणी हे या ठिकाणी करार झालेला आहे? तर नवी दिल्लीतील नौसेना भवन या ठिकाणी. या सव्वीस मध्ये बावीस सिंगल सीटर आणि चार ट्विन सीटर या ठिकाणी काय असणार आहेत? राफेल विमाने असणार आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि फ्रान्सचे सशस्त्र दल मंत्री सेबॅस्टिन लेकार्नो यांनी या करारावरती स्वाक्षरी केली आहे आणि या विमानांची डिलिव्हरी दोन हजार तीस पर्यंत या ठिकाणी कंप्लीट होण्याची अपेक्षा आहे. ठीक आहे, तर भारत आणि फ्रान्समध्ये करार झाला आणि टोटल या ठिकाणी सव्वीस राफेल विमाने खरेदी करण्यासाठी आंतर सरकारी करारावरती सिग्नेचर झालेली आहे. फ्रान्स ज्या देशाचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन आहेत, पंतप्रधान आहेत फ्रँकोइस बायरो, राजधानी आहे पॅरिस आणि चलन वापरलं जातं युरो. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा. अलीकडेच चर्चेत असलेला किंवा बातम्यांमध्ये असलेला आक्रमण नावाचा एक्सरसाइज व्यायाम खालीलपैकी कोणत्या गोष्टीशी संबंधित आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवू शकता. भारतीय हवाई दलाचा हा एक सराव आहे. कशाचा? भारतीय हवाई दलाचा एक सराव. नाव काय आहे? आक्रमण एक्सरसाइज. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हे पूर्व, पश्चिम आणि मध्य हवाई कमांडच्या हवाई तळांवरून चालवले जात होते.
विविध लढाऊ परिस्थितींमध्ये I A एफच्या जलद प्रतिसाद क्षमतेची चाचणी घेणे आणि मल्टी थिएटर ऑपरेशनची कार्यक्षमता आणि हवाई वर्चस्व प्रस्थापित करणे हे याच्यामागचं उद्दिष्ट आहे. आणि तिसरा पॉईंट, या सरावामध्ये Rafale, Sukhoi thirty, M K I आणि A W A C S सारख्या प्रगत विमानांचा वापर केला जातो. तर पर्याय क्रमांक सी, भारतीय हवाई दलाचा हा एक सराव होता जो की अलीकडे चर्चेमध्ये होता, ज्याचं नाव होतं आक्रमण एक्सरसाइज. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा महत्वाचा आहे, प्रश्न विचारला जाणार. भारताने ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्राची दुसरी तुकडी कोणत्या देशाला पाठवलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी फिलिपिन्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताने ऑलरेडी फिलिपिन्सला या ठिकाणी हा देण्यासाठी करार केलेला होता. तर फिलिपिन्स या देशाला ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्राची दुसरी तुकडी देश या देशाला पाठवण्यात आलेली आहे. तीन चार पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. दोन हजार बावीसमध्ये झालेल्या तीनशे पंच्याहत्तर दशलक्ष अमेरिकन डॉलर्स, भारताच्या रुपीजमध्ये सांगायचं म्हटलं तर तीन हजार दोनशे दोन कोटी रुपये कराराचा भाग म्हणून भारताने ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्राची दुसरी तुकडी फिलिपिन्सला पाठवलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, त्याला स्टार मार्क करून ठेवा. ब्रह्मोस क्षेपणास्त्र आयात करण्यासाठी भारतासोबत करार करणारा फिलिपिन्स हा पहिला देश ठरलेला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक बी फिलिपिन्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. फिलिपिन्सची राजधानी आहे मनिला, अध्यक्ष आहेत बोंग बोंग मार्कोस आणि चलन वापरलं जातं फिलिपिन पेसो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, आयुष्मान वयवंदन योजना कोणत्या सरकारने सुरू केलेली स्कीम आहे, योजना आहे? तर पर्याय क्रमांक ए नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर न्यू दिल्ली, नवी दिल्ली या केंद्रशासित प्रदेश सरकारने त्या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत आयुष्मान वयवंदना योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. दोन तीन पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. सत्तर पेक्षा अधिक वय असणाऱ्या नागरिकांच्यासाठी या ठिकाणी ही योजना असणार आहे. दहा लाख रुपयांची मोफत आरोग्य विमा याच्यामध्ये असणार आहे. याची सुरुवात झाली आहे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून. फक्त दिल्लीमधील नागरिकांच्यासाठी या ठिकाणी ही योजना असणार आहे. यामध्ये पाच लाख केंद्र सरकार, पाच लाख दिल्ली सरकार असे मिळून दहा लाख रुपयाचा विमा या ठिकाणी प्रोव्हाइड केला जाणार आहे अबव सेव्हन्टी इयर्सच्या नागरिकांसाठी. तर पर्याय क्रमांक ए नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दिल्लीबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, भारताची राजधानी एकोणीसशे अकरामध्ये झाली. नवीन मुख्यमंत्री झालेले आहेत रेखा गुप्ता, नवीन उपमुख्यमंत्री झाले आहेत परवेश वर्मा आणि राजधानी आहे नवी दिल्ली. तीन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, हौज खास, डिअर पार्क आणि सुलतानपूर पक्षी अभयारण्य आणि दोन महत्त्वाचे तलाव आहेत, ओल्ड फोर्ट तलाव आणि सुलतानपूर तलाव. पुढचा प्रश्न, टॅलिस्मन सेबर दोन हजार पंचवीस नावाच्या लष्करी सरावाची अकरावी आवृत्ती खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आयोजित केली जाईल? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर टॅलिस्मन सेबर दोन हजार पंचवीस नावाच्या लष्करी सरावाची अकरावी आवृत्ती ऑस्ट्रेलिया देशामध्ये आयोजित केली जाणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. तेरा जुलै ते चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान आत्तापर्यंतचा सर्वात मोठा सराव टॅलिस्मन सेबर आयोजित करेल. दुसरा पॉईंट, एकोणीस देशांमधील तीस हजारापेक्षाहून अधिक लष्करी कर्मचारी ऑस्ट्रेलियामध्ये आणि पहिल्यांदाच पापुआ न्यू गिनीमध्ये होणाऱ्या उपक्रमांमध्ये भाग घेण्यासाठी सज्ज आहेत. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक डी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ऑस्ट्रेलियाबद्दल सांगायचं म्हटलं तर पंतप्रधान आहेत अँथोनी अल्बानीज, राजधानी आहे कॅनबेरा आणि चलन वापरलं जातं ऑस्ट्रेलियन डॉलर. पुढचा प्रश्न, जागतिक लसीकरण सप्ताह म्हणजेच वर्ल्ड व्हॅक्सिनेशन वीक हा कोणत्या आठवड्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी चोवीस एप्रिल ते तीस एप्रिल. एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये दरवर्षी आपण जागतिक लसीकरण सप्ताह हा आपण साजरा करत असतो. याच्या मागचा उद्देश तर लसीकरणाचा प्रसार आणि रोगांना आळा घालणे हे जागतिक लसीकरण सप्ताह साजरा करण्याचा मागचा उद्देश आहे, उद्दिष्ट आहे, पर्पज आहे. ठीक आहे, आज तीस एप्रिल आहे, एप्रिल महिन्यातील शेवटचा दिवस आहे. तर एकदा काय करूया, तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो, तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो, एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, ज्ञान पोस्ट सेवा कधीपासून सुरू करण्यात येणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एक मे दोन हजार पंचवीस, म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या दिवसापासून या ठिकाणी ज्ञान पोस्ट सेवा सुरू करण्यात येणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. दळणवळण आणि विकास मंत्री ज्योतिरादित्य एम सिंधिया यांनी याची घोषणा केली आहे. ही सेवा म्हणजे पोस्ट ऑफिसद्वारे कमी पैशामध्ये पुस्तके पाठवण्याची सेवा आहे.
नवीन सेवेचा उद्देश भारतामध्ये शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक पुस्तकांचे वितरण अधिक परवडणारे बनवणे हा याच्या मागचा उद्देश असणार आहे. तर अशा प्रकारची ही ज्ञान पोस्ट सेवा ही जी काही स्कीम आहे, फॅसिलिटी आहे, एक मे दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणाला अलीकडेच Officer of the Order of Arts and Letters हा फ्रेंच नागरी सन्मान प्रदान करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए पायल कपाडिया असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? पायल कपाडिया असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी Officer of the Order of Arts and Letters हा जो काही फ्रेंच नागरी सन्मान आहे या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने दुसरी आशियाई योग क्रीडा अजिंक्यपद स्पर्धा सत्याऐंशी पदकांसकट या ठिकाणी जिंकलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताने जवळपास या ठिकाणी सत्याऐंशी मेडल्स पदकांसह या ठिकाणी ही अजिंक्यपद स्पर्धा या ठिकाणी जिंकलेली आहे. अशा प्रकारे पुढचा प्रश्न, आफ्रिकन स्वाईन फीवरच्या प्रकोपामुळे ईशान्य भारतातील कोणत्या राज्यामध्ये मोठे नुकसान झालेले आहे? पर्याय क्रमांक सी मिझोरम नावाचं राज्य आहे. त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कशामुळे? आफ्रिकन स्वाईन फीवरच्या प्रकोपामुळे या ईशान्य भारतातील मिझोरम राज्यामध्ये खूप मोठं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. जाता जाता मिझोरमबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशीला. मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा, राज्यपाल आहेत व्ही के सिंग आणि राजधानी आहे ऐजवाल. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुरलेन आणि ब्लू माउंटेन आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सेरलुई आणि तुई रियाल. पुढचा प्रश्न, स्पेनमधील सेविल या ठिकाणी झालेल्या कोपा डेल रे कपच्या अंतिम फेरीमध्ये कोणत्या संघाने विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर बार्सिलोना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बार्सिलोनाने या ठिकाणी रिअल माद्रिदचा पराभव करत स्पेनमधील सेविल येथे झालेल्या कोपा डेल रे कपच्या अंतिम फेरीमध्ये विजेतेपद पटकावलेलं आहे. विजेता आहे बार्सिलोना आणि उपविजेता ठरला आहे रिअल माद्रिद. शेवटचा प्रश्न, एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या आशियाई देशाने हायड्रोजन बॉम्बची यशस्वीपणे चाचणी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. विखंडन सामग्रीची आवश्यकता नसलेला हायड्रोजन बॉम्ब विकसित करण्यामध्ये चीनने मिळवलेले यश अण्वस्त्र तंत्रज्ञानातील एक महत्त्वपूर्ण बदल दर्शवते. हायड्रोजन बॉम्ब याला थर्मोन्यूक्लिअर बॉम्ब या नावाने देखील या ठिकाणी ओळखलं जातं. याच्यावरती सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते असणार आहे? तमिळनाडू, राजस्थान, गुजरात की आसाम? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो, तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो, एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.